ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन, वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मुंबईतील विलेपार्लेच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप पस्तीस वर्षाखालील चाळीस टक्के तरुणांना तिकीट देणार. युथ कनेक्ट कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. तरुणांना राजकारणात येण्याचंही आवाहन. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयुक्तांच्या भेटीला. मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात आयुक्तांसोबत चर्चा. आजच्या भेटीदरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेतेही गैरहजर. हक्काच्या रस्त्यासाठी कोल्हापुरातील तामगावातील ग्रामस्थ रस्त्यावर. रस्त्याचा शब्द न पाडल्या पाळल्यानं स्थानिकांना करावी लागते पंचवीस किलोमीटरची पायपीट. आंदोलनादरम्यान पोलिसांसोबत बाचाबाची. डॉक्टर गौरी पालवे आत्महत्या प्रकरणी मंत्री पंकजा मुंडेंचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जेला पोलीस कोठडी. सत्तावीस तारखेपर्यंत अनंत गर्जेची कोठडीत रवानगी. मुंबईच्या चेंबूरमधील काली मातेच्या मूर्तीला मदर मेरीचे कपडे घातल्यानं तणाव. पुजारी रमेश जोगेश्वरला दोन दिवसांची पोलीस कोठडी. धर्मांतरणाचा डाव असल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आरोप. अयोध्यात राम मंदिरावरील ध्वजारोहण सोहळ्याची जय्यत तयारी. शिखरावर फडकवण्यात येणार भव्य ध्वज. मंदिर परिसरात संपूर्ण शहरात विद्युत रोषणाई. न्यायमूर्ती ते सूर्यकांत देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून विराजमान. द्रौपदी मुर्मूंनी दिले शपथपद आणि गोपनीयतेची शपथ. इचलकरंजी शापूर परिसरात लग्नाचा आमिष आणि धर्मांतराचा दबाव टाकत एका घटस्फोटित महिलेस वारंवार लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपावरून अनिस अंबर मुल्ला या युवकाविरुद्ध शापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सांगली विटा परिसरात अनैतिक संबंधांच्या वादातून तरुण साई गजानन सदर सदावर्ते वय पस्तीस याचा कोयत्यासारख्या धारदार शस्त्रानं निर्दयी खून.